अपेक्षित करता तुम्ही?
हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये जे काही निकाल येतील, आम्हाला मजबूती देणारेच निकाल असतील. मागच्या वेळेपेक्षा आम्हाला जास्तच यश मिळालेलं असेल, कारण आम्ही त्या ठिकाणी आमच्या मोदींच्या सरकारने, माननीय प्रधानमंत्री मोदीजी असतील, माननीय अमितभाई असतील, आमचं सरकार आहे, मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, त्या ठिकाणी सेक्युरिटी, जनतेच्या जीवाचं रक्षण, जनतेच्या मालमत्तेचं रक्षण करण्याचं काम केंद्र सरकारने केलं. तीनशे सत्तर सारखं कलम म्हटलं, जनतेला संविधानाप्रमाणे आरक्षण मिळालं. तर मला असं वाटतं की अनेक वर्षानंतर जी आमची त्या ठिकाणी पक्ष पक्ष मजबूत करण्याची भूमिका होती, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आम्हाला अनेक वर्ष जे यश मिळालं नाही ते यश यावेळी मिळेल.